गावदेवी सेवा मंडळाचं यंदाचं नवरात्रीचं साठावं वर्ष आहे. नवरात्राच्या काल शेवटचा दिवस होता. या निमित्ताने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. श्री श्याम पाटील, प्रशांत पाटील, विजय भोईर, राजेश भोईर, हेमेश्वर भोईर, दिनेश मामा यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. गेल्या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये ठाणे जिल्ह्यातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या विविध भागातनं अनेक मान्यवर, त्याचप्रमाणे भाविक या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ आले. अनेक भाविकांनी देवीची ओटी भरली. अनेक भाविकांनी या ठिकाणी नवस केले. काही भाविक नवस फेडण्यासाठी इथे आल्याचं मंडळाचे अध्यक्ष श्री दिलीप पाटील यांनी सांगितलं. नवरात्र कमिटीचे अध्यक्ष श्री रुपेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्रीचा हा सोहळा संपन्न झाला. नऊ दिवसामध्ये असंख्य भाविकांनी या ठिकाणी देवीचं दर्शन घेतलं.
आरती साई बाबा आठ दिवसा गुरुवारी
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.